लोड करून घेतात, वाचत नाही, हे चुकीचं आहे. आता जोडपत्र दाखल केल्यानंतर समजा तुम्ही एक तारखेला दाखल केलंय ना, बरोबर पुढच्या दो एक तारखेला जोडपत्र ब दाखल करायचं. म्हणजे त्याला माहिती अधिकार अधिनियम कलम एकोणीसशे एक म्हणतात, ते दाखल करायचं. <clears throat> का म्हणतो माहिती का, आपला दिवस वाया गेला नाही पाहिजे. पुढल्या अधिकाऱ्याने तुम्हाला दहा दिवसात शुल्क कळवणं बंधनकारक आहे. त्यांनी जर कळवले नसेल, पंधरा दिवसाच्या पुढे गेला असेल तर तुम्ही ज्या वेळेस तो तुम्हाला विसाव्या तिसाव्या दिवशी पत्र शुल्काचं पाठवलं असेल, तुम्ही अजिबात शुल्क भरू नका. मी कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो, कारण शासनाने परिपत्रक बनवलेले आहे. जर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत त्याने शुल्काबाबत कळवलं नाही तर त्याने कलम सात दोनचं उल्लंघन केलं, म्हणून तुम्ही अपिलामध्ये कलम सात सहा नुसार निःशुल्क माहिती मागू शकता. मी सातशे सातशे पानं वन टाइम एका एका अधिकाऱ्याकडनं, एकाने तर चौदाशे पाठवली, ते पण जिल्हा लेवल, ग्रामीण वगैरे नाही. कारण कलमात चुकला, अपील केलं, कलमात चुकला, त्याला द्यावं लागली. त्यांनी लोगो नाही मारला तरी द्यावं लागली. मी परत स्मरणपत्र टाकलं एका जिल्हा लेवलच्या कार्यकर्त्या अधिकाऱ्यांना, त्यांनी मला फर्स्ट पानावर सही शिक्का करून दिला, बाकीच्या पानावर लोगो नव्हता, सही शिक्का नव्हती. मी अपील केलं, एक स्मरणपत्र टाकलं, रजिस्टर पोस्टाने पुन्हा चौदाशे पानं आली. तुम्हाला यासाठी कायदा माहिती पाहिजे, वाचलं पाहिजे, पॉकेट डायरी वाचली पाहिजे. आता हे झालं जोडपत्र ब. ब मध्ये मागणी करायची, लक्षात घ्या. अ मध्ये त्यांनी उत्तर नाही दिलं तर जोडपत्र ब म्हणजे कलम एकोणीसशे एक नुसार तुम्ही त्या पत्रामध्ये नमूद करायचं. हिस्ट्री लिहायचे कारण नाही. दिनांक टिंब टिंब दिवशी मी जनमाहिती यांना अर्ज केला होता, त्यांनी तीस दिवसात माहिती दिली नाही, म्हणून जनमाहिती अधिकारी यांनी कलम सात दोनचं उल्लंघन केलं आहे, म्हणून अर्जात नमूद केल्याप्रमाणे कलम सात सहा नुसार सर्व माहिती निःशुल्क सही सिक्क्यासहित आरटीआय लोगो सहित सांक्षित करून मिळावी. बस एवढी चार पाच वाक्य लिहिलं, लय झालं. काही काही कार्यकर्ते म्हणतात आम्हाला पानच पुरत नाही. अरे मुद्दे झाला. संविधानाचं एक आर्टिकल असतं, दोनच वळी असतात, पण त्याचा अख्खा सारांश असतो. म्हणजे त्या कलमाचा तुम्ही जर अभ्यास केला सात दोनचा सात सहाचा, तुम्हाला कळेल. आणि मी प्रत्येकाला विनंती करेन, तुम्ही जोडपत्र अ दाखल करताना त्याच्या हेडिंगला आपण वर लिहितो ना, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये नियम तीन नुसार अर्ज, त्याच्या खाली लिहा. काय लिहा? कलम सहा कंसात तीन नुसार संबंधित कार्यालयात वर्ग करणे. हे हे वाक्य खूप महत्वाचं आहे. हे कायद्याचं कलम आहे का कुणी घरी बनवलेलं नाही. जर त्या अधिकाऱ्याने त्याच्या कार्यालयाशी तो अर्ज निगडीत नसेल तर त्या कलमानं त्यांनी जिथं दिल्लीला असेल तर दिल्लीला पाठवायचे.
हे अति महत्वाचं कलम आहे. मी जिल्हा परिषद शाळेत अर्ज केला, त्यांनी मुंबईमध्ये पाठवला, त्याचं पाठवणं काम आहे. जर तो अधिकारी म्हणत असेल आमच्या इथं निगडीत नाही, आम्ही कसं काय पाठवायचं, त्याला म्हणायचं बाबा दोन ओळीचं लिखी दे, मी अर्ज घेत नाही. मग त्याला कसा पंचवीस हजाराचा बोनस मिळतो राज्य माहिती आहे का, मग कळेल. मी कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, कलम सहा कंसात तीन ने संबंधित कार्यालयात वर्ग करणे हे वाक्य जरूर लिहा. त्याच्यामुळे तुमचा जरी कार्यालय चुकलं तरी त्या कार्यालयाला त्या कार्यालयात ट्रान्सपोर्ट करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि ह्याच्यावर आपण त्याला अपील करू शकतो. आज झाला जोडपत्र अ, जोडपत्र ब मध्ये मी सांगितलं शॉर्ट फॉर्म मध्ये लिहायचं. त्याच्यानंतर जोडपत्र क, जोडपत्र क मध्ये जेव्हा तुम्हाला एकूण अधिकार जो सॉरी प्रथम अपीली अधिकाऱ्याने याच्यावर जर सुनावणी घेतली तर सुनावणीमध्ये तोच मुद्दा मांडायचा. प्रथम प्रथम अपीली अधिकाऱ्याला दंड करायचा अधिकार नाही, शिस्तभंग कारवाई करायचा अधिकार नाही, कारवाई करायचा अधिकार नाही. तो फक्त म्हणू शकतो जोडपत्र अ मध्ये नमूद केल्याप्रमाणे सर्व माहिती अर्जदारांना निःशुल्क देण्यात यावी, एवढाच त्याचा अधिकार आहे. म्हणून काय काही कार्यकर्ते प्रथम आपल्या अधिकाऱ्याकडे त्या याच्यावर दप्तर काही कारवाई करा, याच्यावर फौजदारी करा, याच्यावर दंड करा, अजिबात नाही. तो त्याला अधिकारच नाही. तो एसी डब्यात बसायला त्याला अधिकार नाही, तर तो कसा त्या एसी मध्ये बसेल? त्याला त्या कॅटेगरीचा लागतो अधिकारी, तर त्याला एसी डब्यामध्ये बसायचा अधिकार असतो. तसं मी कार्यकर्त्यांना सांगतो. बरं, हा झाला विषय. पण जोडपत्र ब मध्ये जेव्हा प्रथम अपीलीय अधिकारी तुम्हाला आदेश देतील, आदेश देऊन जर जनमाहिती अधिकाऱ्यांनी तुम्हाला माहिती नाही दिली, हे बघा बरं का, जर थोडं लक्षात ठेवा, जर प्रथम अपीलीय अधिकाऱ्यांनी आदेश देऊन तुम्हाला माहिती दिली नाही सात दहा दिवसात, तर त्याच्या विरुद्ध तुम्ही त्यांच्या वरिष्ठाला तक्रार करू शकता. नवे नवे त्या आदेशाच्या अनुषंगाने कलम अठरा एक नुसार तुम्ही राज्य माहिती आयोगावर तक्रार करू शकता. हा झाला भाग. त्याच्यानंतर तुम्ही जोडपत्र क दाखल करू शकता, म्हणजे कलम एकोणीस तीन नुसार तुम्ही राज्य माहिती आयोगाकडे द्वितीय अपील करू शकता. द्वितीय अपिलामध्ये तुम्ही करत असताना विषय नमूद करा आणि त्याच्यात मागणी करा की जनमाहिती अधिकारी यांनी ती दिवसात माहिती मिळाली दिली नाही व प्रथम अपीली अधिकाऱ्यांनी आदेश करून सुद्धा माहिती दिलेली नाही, म्हणजेच जनमाहिती अधिकारी यांच्या पगारातून कलम वीस एक नुसार पंचवीस हजार रुपये दंड मिळावे ही नमूद करा. त्याचप्रमाणे जनमाहिती अधिकाऱ्यांनी कायद्याचं नियमाचं पालन केले नाही, तीस दिवसात माहिती दिली नाही, प्रथम अपीली अधिकाऱ्याच्या आदेशाचं उल्लंघन नाही. म्हणून कलम वीस दोन नुसार संबंधित जनमाहिती अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी. हा झाला द्वितीय अपिलामध्ये विषय. पण कलम अठरा हा वेगळा विषय आहे. कलम अठरा मध्ये माझे कार्यकर्ते काही म्हणतात मला नुकसान भरपाई मिळावी, याच्या ते चुकीचं आहे. जर तुम्हाला तीन तीन चार चार वर्ष थांबून तुम्ही दहा आणि पाच हजार रुपयासाठी नुकसान घेत असाल त्यांना काही द्यायला हरकत नाही, कारण एक एक विषय ते कोटी कोटी दहा दहा पाच पाच लाखाचे गपले करतात, टेंडर खात्यात काम काम दाखवत्यात. म्हणून तिथं तुम्हाला कलम अठरा मध्ये नुकसान भरपाईची मागणी करू नका. तिथं तुम्ही वीस दोनचा वापर करा, तुम्ही दप्तर देणग्याची मागणी करा, तुम्ही सीआरपीसी एकशे सहासष्ट ए अठ्ठ्याऐंशी ची मागणी करा, कलम एकोणीस आठ नुसार मागणी करा. म्हणजे काय होते, त्याला कारवाईचा आदेश होईल आणि तो आदेश जर राज्य माहिती आयोगाचा झाला, ते गुन्हा दाखल करत नाही, लक्षात घ्या. राज्य माहिती आयोग ते तुम्हाला आदेश देतो, तो आदेश दिल्यानंतर आपण संबंधित पोलीस चौकीमध्ये तो दाखल करा. ज्यावेळी अर्ध न्यायिक न्यायालयाचा आदेश असेल तर पोलीस स्टेशन तुम्हाला नाही म्हणू शकत नाही, मग त्याची मस्त वाजेल, त्या सिव्हिल बस त्याच्यावर बसेल. असं मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगू शकतो.
सर्व कार्यकर्त्यांनी नक्कीच सर, तुम्ही जे मार्गदर्शन आम्हाला करतायत आणि कार्यकर्त्यांना करतायत त्यासाठी नक्कीच. आणि आपण घेतलेला पवित्रा की जो एक लाख महाराष्ट्रभरातून एक लाख निस्वार्थ चळवळीतले कार्यकर्ते आणि चळवळ करताना एक लाख जणांना आपण तयार करणार आहोत, ते स्वप्न नक्की आपलं पूर्ण होईल. सदिच्छा. माझा सहकारी जगदीश तेलंग यांना एक अजून एक प्रश्न पडलाय आणि त्यांच्या मनातला प्रश्न आपण थोडक्यात उत्तर दिलं तर बरं होईल, कारण आपल्याकडे वेळची खूप मर्यादा आहे आणि खूप कमी आहे. मी तेलंग सरांना विचार हे करेल की आपण आपला प्रश्न मांडावा.
नक्की नक्की
नक्कीच गुजर काका, आपण जे मार्गदर्शन केलं ते आपल्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. जे नवखे कार्यकर्ते असतात यांनी पण लक्षात ठेवावं की ज्या पहिले माहिती अधिकार कायद्याचं पहिले पूर्ण वाचन करावं. वाचन केल्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे त्या त्याच्यामध्ये दाखल माहिती अधिकाराचा माहिती मागून घ्यावी. परंतु काका, हे सर्व करत असताना आपण आपले काही नवखे कार्यकर्ते असतात आणि उत्साहाच्या भरात हे काहीतरी वेगळंच करतात, पण त्याच्यामुळे जे शासकीय अधिकारी हे त्यांच्यावर जो तीनशे त्रेपन्न दाखल करतात आणि तो दाखल झाल्यानंतर तो समोरचा जो आहे कार्यकर्ता हा खचून जातो. ह्या तीनशे त्रेपन्न त्याच्यावर झाली नाही पाहिजे, हा त्याच्यापासून वाचला पाहिजे. याच्यासाठी आपण आमच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला काय मार्गदर्शन करणार?
नक्कीच सर. सन्माननीय जगदीश तेलंगे सरांनी खूप छान प्रश्न विचारला.
कार्यकर्ते तीनशे त्रेपन्न का दाखल होतो आणि का होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे? काय होतंय की काही कार्यकर्ते तरुण असतात, अंगामध्ये शरीरामध्ये रक्त सळसळ करीत असतो, अभ्यासाचं अज्ञान असतो. मग एखाद्या कार्यकर्त्याला एखाद्या अधिकाऱ्याला जाऊन उलटं पालटं बोलणे, नियमाचं कायद्याचं पालन न करणे, मग असं केल्यामुळं असे प्रसंग घडत जातात. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेल, आपण मी पहिल्यापासूनच सांगितलं, आपण संविधान मार्ग लोकशाही पद्धतीने आपला भारत देश चाललेला आहे. कायद्यानं सर्व सिस्टम बनवून ठेवलेली आहे. तुम्हाला एखाद्या कार्यालयाचं अवलोकन करायचं असेल तर तुम्ही माहिती अधिकार कायद्याअंतर्गत शासकीय परिपत्रकानुसार त्यांना अर्ज द्या. दर सोमवारी शासनानं परिपत्रक बनवलेलं आहे, दर सोमवारी तीन ते पाच, जर सोमवारी सुट्टी असेल तर त्याच्या मंगळवारी तुम्हाला अधिकार आहे तीन ते पाच कार्यालयात जाऊन जे पाहिजे ते अवलोकन करू शकता. पण तुम्ही पहिला संविधान मार्गाने त्या कार्यालयात अर्ज दिला पाहिजे आणि तो त्या दिवशी नाही, चार दिवस दोन दिवस अगोदर दिला पाहिजे. कारण जर तुम्ही अवलोकनाला दहा कार्यकर्ते केले आणि त्या अधिकाऱ्याकडे बसण्याची सुविधा नसेल, मांडून ठेवण्याची सुविधा नसेल तर कसं तुम्हाला सादर करून देणार? मग वाद निर्माण होतात, मग त्याच्यात गुन्हे घडतात. म्हणून मी कार्यकर्त्याला विनंती करेल, तुम्हाला अवलोकन करायचं आहे तर तुम्ही चार दिवस पाच दिवस अगोदर अर्ज द्या परिपत्रकानुसार, आणि त्यानुसार जर तुम्ही त्या वारी गेला, त्यांनी पत्रव्यवहार नाही केला, सात दिवस वाट बघा, तर तुम्ही बिनधास्त पुढल्या सोमवारी जा. मग त्यांनी कसा गुन्हा दाखल करतोय त्याला संघटना पाठबळ देईन. ह्या झाला अवलोकनचा विषय. आता राहिला दुसरा विषय, कलम चार ख एक ख नुसार कार्यालय पाणी सतरा मुद्द्याची. आमच्या तालुक्यामध्ये सन्माननीय नितीन शशिकांत यादव, जागृत नागरिक महासंघ अध्यक्ष संस्थापक महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली मावळ तालुक्यामध्ये जवळजवळ तीस ग्रामपंचायत, हॉस्पिटल चार, तहसील कार्यालय, पंचायत समिती सगळं अवलो कलम चार खची पाणी केली. त्या क्रम खच्या अवलोकनामध्ये इतके भयानक प्रश्न पुढे उभे राहिले, तुम्ही म्हणसाल काय राव, अहो कितीतरी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचाराचा पाव फुटलाय आणि सगळं डोळ्यांनी पाहायला मिळतं. पण त्यासाठी तुम्ही पहिला अर्ज दिला पाहिजे, तुमचं टीम वर्क किती जाणार त्याची नावं नमूद केली पाहिजे, किती लोक येणारे आमच्या नमूद करा, आमची बसण्याची व्यवस्था करा. मग त्या कलम चार ख नुसार ते कार्यालय सगळी तुमची मांडणी करते. जर तुमच्या माहितीसाठी सांगतो, मावळ तालुक्यामध्ये जांभूळ ग्रामपंचायत आहे, अति सुंदर नाणे, जांभूळ आणि धामणे या तीन ग्रामपंचायत कधी वेळ आला तर पाहायला या, मला फोन करा, मी घेऊन जातो तिथं. अहो इतकी अपडेट आहे, भले एक दोन टक्के कमी असेल पण जे टक्के आहे इतकं सुंदर मांडण आहे. तुम्ही आठ मागितलं ना किती एकोणीसशे पन्नास ते साठ त्या कॉलम मध्ये जायचं, ती डायरी तुम्ही बघा, तुम्ही हाताने बाहेर काढायचं, लगेच झेरॉक्सला तुम्हाला टाकून लगेच देणार दोन रुपये प्रतिनं. तुम्हाला चौदा वेतनाचं किती पैसे आलं त्याच्यामध्ये सगळं त्यांनी लावलेले गट्टे त्यांनी काढा पहा, तुम्हाला कंच पान पाहिजे, सीसी पेन्सिलने कागदावर लिहा, लगेच दिलं जातं. अप टू डेट ज्यावेळेस आम्ही आरोग्य विभाग प्राथमिक आरोग्य केंद्र तपासणी केली, भयानक भयानक कहाणी समोर आली. काही काही वेळे कुत्र्याचे इंजेक्शन चावले की म्हणजे आमच्या हॉस्पिटलमध्ये नाही, आणि जेव्हा आम्ही ऑडिट त्यांचं चेक केलं तर इंजेक्शन आले गेलेत कुठं? ज्वलंत विरोध विधान आम्ही कलम चार खच्या माध्यमातून पाणी केली, पण संविधान मार्गाने लोकशाही पद्धतीनं पत्रव्यवहार करून म्हणून आमच्यावर कुठले गुन्हे उमटत नाही किंवा दाखल करू शकत नाही. आणि असं पत्रव्यवहार करून जर त्यांनी गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला तर ते गुन्हा घडूच शकत नाही.
नक्की काकासाहेब आपण नक्की काकासाहेब जे आपण गुन्हे दाखल नको व्हायलासाठी जे आपण अंमलबजावणी करतात त्याच्या ती पण अंमलबजावणी कार्यकर्ते नक्की आपला आदर्श घेतील आणि आपल्या आदर्शाच्या माध्यमातून नक्कीच पुढे जाऊन कार्यकर्ते सुद्धा सक्षम होतील. महत्वाचा मुद्दा तुम्ही कलम चारची बद्दलची माहिती सांगितली, तर अद्यापपर्यंत एकशे वीस कायदा लागू झाल्यानंतर एकशे वीस दिवसानंतर जी एक ते सतरा मुद्दे प्रकटन करायची होती ती स्वयं प्रकटन केली नाही, तर याबाबत आपण कुठे तक्रार दिली पाहिजे की जी आपल्याला अशी कलम चारची माहिती स्वतःवर प्रकटन करण्यासाठी हे होईल? थोडक्यात मांडा.
हो सर, कलम चार खची सतरा मुद्द्याची माहिती आपण ज्या कार्यालयात अर्ज केला आणि त्या कार्यालयामध्ये जर अपूर्ण असेल तर त्याची तुम्ही तक्रार राज्य माहिती आयोग करू शकता किंवा जिल्हाधिकारी करू शकता. जिल्हाधिकारी हा नोडल ऑफिसर असतो, तिथं आपल्या कार्यालयाचा पूर्ण अधिकार
नक्की नक्की काकासाहेब, तुम्हाला चळवळ का निर्माण केली, संघामध्ये कोणती लिमिटेशन येते आणि चळवळ मध्ये का असं यायला तुम्हाला भाग पडला आणि चळवळ का निर्माण करावी लागली काकासाहेब?
आहे. राजेंद्र बाबा पत्रकार यांनी खूप छान प्रश्न विचारला, कारण डोळ्यासमोर चाललेला भ्रष्टाचार, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, माझ्या गरीब जनतेला न्याय मिळण्यासाठी एक चळवळ उभी राहावी म्हणून मी आपल्या सर्व सर्वांच्या माध्यमातून एकत्र आलो आहोत. आणि त्याचं कारण असं आहे की न्याय मिळण्यासाठी, हक्क मागण्यासाठी कुणाकडे न जाता आपण आपल्या संविधान मार्गाने मिळवला पाहिजे, ही संकल्पना सुचली आणि चळवळ निर्माण केली.
नक्की नक्की काकासाहेब, याचा फायदा नक्की अनेक कार्यकर्ते उचलतील आणि लवकरच आपण बघितलेलं स्वप्न एक लाख कार्यकर्ते जे जुळवण्याचे आणि त्यांना तुम्ही सक्षम करण्यासाठीची जी सेमिनार आहेत त्याच्यात भूषण सोनटक्के ॲडव्होकेट हे पण सक्रिय राहतात आणि त्याच्या माध्यमातून किरण जेजूरकर असेल, राहुल जयकर असेल, राजेंद्र लहाने असेल आणि जगदीश तेलंग आणि राजेंद्र बुवा यांच्या माध्यमातून हे जे तुमचे सहकारी खूप छान प्रकारे काम करतायत आणि भविष्यात सुद्धा चांगले काम करतील. मी तेलंग सरांना शेवटचा प्रश्न करेल की सर, आता वेळ खूप झालेला आहे, शेवटचा प्रश्न आणि याचं आपण उत्तर दिलं पाहिजे आणि आपण थांबूया. अजून आपण आपली मुलाखत नक्की दुसऱ्या भागात घेऊ.
नक्कीच राजेंद्र बुवा सर, आता शेवटचा प्रश्न, मला वाटतं वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे मला थांबावंसं वाटतंय आणि शेवटचा प्रश्न घेताना तर वेळ भरपूर होईल.
नक्की आजच्या मुलाखतीतून आपल्याला आणि कार्यकर्त्यांना खूप मोठा फायदा होणार आहे आणि जे गुजर सरांनी मार्गदर्शन केलं, मुलाखतीत अनेक प्रश्नांची उत्तरं दिली, त्याच्यातून आपला सगळ्यांचा फायदा सुद्धा होणार आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेल की खाली दिलेले नंबरवर आपण नक्की संपर्क करा. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. सेमिनारला दर गुरुवार आणि रविवारी आठ ते दहा सेमिनार असतं, त्याच्यात भूषण सोनटक्के असतील, किरण जेजूरकर असतील, राहुल जयकर असतील, राजेंद्र लहाने असतील, जगदीश तेलंग यांच्या सर्व आयोजकांकडून सेमिनार भरवलं जातं आणि याचे प्रमुख मार्गदर्शक आपले सुनील गुजर सावंत यांच्याकडून मार्गदर्शन होतं. त्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून दीपक पाचपुते अहमदनगर, अभिजित पटवा कोल्हापूर, अंबादास शेणेकर सर असतील, विठोबा ज्ञानदान असतील आणि असे अनेक मान्यवरांकडून आपलं हे सेमिनार चालवलं जातं. मी सर्व कार्यकर्त्यांना शेवटची नम्रतेची विनंती करेल की आपण जे गुजर सर स्वतः तळमळीने चळवळी सहभागी झाले आणि प्रमुख भूमिका बजावत आहेत याच्यात नक्की आपण साथ द्या. आणि मी सर्वांना विनंती करेल आपण इथंच थांबूया. पुढील भागात आपण अजून अशाच प्रकारे मुलाखत घेणार आहोत. की जय हिंद, जय संविधान, जय भारत.
जय हिंद, जय संविधान.
जय हिंद, जय संविधान, जय भारत. राम.